नमस्कार मित्रांनो, आज 23 डिसेंबर शेतकऱ्यांसाठीच्या झटपट बातमी आपण पाहणार आहोत. 23 डिसेंबर रोजी शेतकऱ्यांसाठी 10 मोठे निर्णय, मोठ्या घोषणा फडणवीस यांनी घेतल्यात. शेतकऱ्यांना सर्वात मोठ्या निर्णयाचं आनंदित स्वागत. मित्रांनो, आपण जर आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा शेतकऱ्यांच्या दररोजच्या महत्त्वाच्या घडामोडींसाठी. बघूया, पहिली बातमी येते ती आहे बारामती येथे रेशीम कोशास 725 रुपये प्रति किलो दर. कर्नाटक, तमिळनाडू, पश्चिम बंगाल येथील व्यापाऱ्यांचा मोठा सहभाग. आवर्तन लांबल्याने टंचाईच्या झळा शेतकऱ्यांना लागल्या पोचू. त्यानंतर पुढची बातमी, कांद्याची 18,000वर बोगस पीक विम्याची प्रकरणे रद्द. शेतकऱ्यांना याचा होणार पूर्णपणे फायदा. शेतकरी होते टेन्शनमध्ये, त्यामुळे सरकारचा मोठा निर्णय. हरभरा, गहू, भात लागवड आघाडीवर. महाराष्ट्रात कडधान्याची पेरणी पडली पिछाडीवर. भरडधान्य पेरणी कमी, त्यामुळे आगामी काळात त्यांच्या किमती वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मायक्रोसॉफ्टचे शिष्टमंडळ 2 दिवसांच्या बारामती भेटीवर. ऊस शेती लागवड प्रकल्पातील AI तंत्रज्ञानाची दखल. AIमुळे महाराष्ट्राच्या शेतीचं चित्र बदलणार. गाजर 800 ते 500 रुपये प्रति क्विंटल. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये गाजराला 1000 ते 6000पर्यंत भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांना होतोय त्याचा फायदा. 25,000 शाळांच्या वीज बिलांची 11 कोटी जिल्हा परिषद शाळांमधील काळोख होणार दूर. शाळांच्या बिलांसाठी सरकारचा मोठा निर्णय. सरकार भरणार शाळांचे बिल. त्यानंतर पुढची बातमी येते, साखर उत्पादन 13 लाख टनांनी घटण्याची शक्यता. राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचा अंदाज. साखर कारखान्यात घसरणीमध्ये महाराष्ट्राचाही वाटा असण्याची शक्यता. गाजराला भाव मिळाल्यामुळे शेतकरी महाराष्ट्रात आनंदित. जवळजवळ 6000 प्रति क्विंटल जास्तीत जास्त भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांना होतोय राज्याच्या वेगवेगळ्या जिल्ह्यात मोठा फायदा. त्यानंतर कृषी सेवा केंद्राचे आगीत 1.5 लाखांचे नुकसान. सततच्या घटनांनी शेतकरी व्यापारी त्रस्त. सरकारने यावरती मोठा तोडगा काढावा अशी होते शेतकऱ्यांची मागणी. वरवंड तलाव पडला कोरडा. जणाई बंद. पुरंदर तालुक्यातील लाभार्थ्यांना पाण्याची प्रतीक्षा. रब्बी पिकांसाठी आवर्तनाची आवश्यकता. आता शेतकऱ्यांना आहे पाण्याची आवश्यकता, त्यामुळे शेतकऱ्यांनी केली आहे पाण्याची मागणी. सरकार याकडे कधी लक्ष देणार हीच एक महत्त्वाची बातमी. मध्य महाराष्ट्रात, मराठवाड्यात थंडीची लाट कायम. पुढील 2 दिवस थंडी राहणार. मात्र 25, 26, 27 तारखेपासून महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये पुन्हा जोरदार पावसाची शक्यता. रब्बी पीक विमा योजनेत 28 लाख शेतकरी सहभागी. पीक विमा क्षेत्रामध्ये जवळजवळ 10,000 कोटींचा फ्रॉड झाल्याची सुरेश धस यांची फडणवीस यांच्याकडे मागणी. होणार मोठी चौकशी.
कापसाच्या झाल्या वाती, सोयाबीनची झाली माती. अंबादास दानवेंची राज्यपालांच्या अभिभाषणावरती टीका. सरकार नेमकं करतंय काय? प्रतिप्रश्न. बीडचे पालकमंत्रीपद स्वीकारून गुंडगिरी मोडून टाका, आमदार संदीप क्षीरसागर यांचे मुख्यमंत्री फडणवीस यांना आव्हान. परभणीतील घटनेबाबत पटोल्यांचा मोठा विश्वास, तर फडणवीस बीडमधील गुंडगिरी मोडीत काढणार का याकडे सर्व राज्यांचं लक्ष. त्यानंतर कापसाला 10,000 दर द्या, विधानसभेत आमदार सुलभा घोडके यांची मागणी. सध्या कापसाला भाव मिळतोय प्रति क्विंटल 5,000 रुपये. ठाकरेंकडून फडणवीसांना शुभेच्छा, अनौपचारिक भेट ठरली भुवया उंचवणारी. आगामी काळात उद्धव ठाकरे भाजपा एकत्र येण्याच्या हालचाली, शिंदेंना बाहेर काढून सरकारमध्ये ठाकरे होणार का सामील याकडे सर्वांचं राहणार लक्ष. अंतरवाली सराटीमध्ये 25 जानेवारीपासून उपोषण, पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील करणार उपोषण. महाराष्ट्र सरकारच्या वाढणार पुन्हा एकदा अडचणी. शेतीमाल गोदाम पावती योजनेला घेणार येणार बळकटी. बँकांनी कर्जपुरवठा वाढविण्यासाठी 1000 कोटींची थकहमी. पीक काढणीनंतर पॅनिक सेलिंग टाळून शेतकऱ्यांचे नुकसान कमी करण्यासाठी सरकारचा मोठा निर्णय. विहीर खोदाईमधील जाचक अटी रद्द. आता शेतकऱ्यांना अनुदानामध्ये विहिरी भेटणार लवकरात लवकर, प्रति 4 लाख रुपये मिळणार. थंडीमुळे गव्हाची पेरणी 97 टक्क्यांवर. पुणे विभागात 1,62,899 हेक्टरवर पेरा. कृषी विभागाची माहिती. महाराष्ट्रात सगळीकडेच गव्हाचे पीक यंदा रेकॉर्ड ब्रेक होणार अशी कृषी विभागाने दिली महत्त्वाची माहिती. त्यानंतर पुढची बातमी. शेतीमाल गोदाम पावती योजनेला येणार बळकटी, गोदाम विकास प्राधिकरणाने दिली महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांसाठी नक्कीच आनंददायी. पंजाबात शेतकऱ्यांची रेल रोको. विविध मागण्यांसाठी आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांनी पंजाबमध्ये विविध ठिकाणी रेल्वेमार्ग रोखले, त्यामुळे जनजीवन झालं या भागात विस्कळीत. त्यानंतर सोयाबीन खरेदी विम्यावरून सरकारवर टीकेची झोड. कैलास पाटील, सिद्धार्थ खरात, रोहित पाटील यांची टीका. सोयाबीनला प्रति क्विंटल 6 ते 8 हजार भाव द्या अशी केली आमदारांनी विधानसभेत मागणी. सरकार काय करणार याकडे लक्ष. पुरंदरमध्ये जिल्हा बँकेकडून 225 कोटींचे पीक कर्ज वाटप. यामध्ये शेतकऱ्यांना होतोय या पीक कर्जाचा मोठा फायदा. खिल्लार चंद्रागाईचे थाटामाटात डोहाळे जेवण. निमगाव केतकीच्या शेतकरी कुटुंबाचे गोमातेवरील प्रेम दिसून आले. या कुटुंबाचे सगळीकडे होते मानाने कौतुक. मित्रांनो, आपण जर आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्या सकाळी. धन्यवाद.